कळमनुरी पोलीस स्टेशनचे PI Mohan Bhosale, PSI Raghunath Shewale आणि हनुमंत भिंगारे यांनी मला जे 25 तारीखला शिवीगाळ करून जे आणि धक्काबुक्की केली, त्याच्या विरोधामध्ये मी IG साहेबाला पण 1 तारखेला भेटून निवेदन दिलेलं आहे. त्याच्यापूर्वी मी 25 तारखेला पण लेखी तक्रार दिलेली आहे. आत्तापर्यंत त्यांच्या विरोधामध्ये कोणती कारवाई केली नाही. मी 4 तारखेला SP साहेबांना आणि शहर पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं की मी 7 एप्रिलपासून SP ऑफिससमोर अन्नत्याग आंदोलन करणार आहे. आज मी अन्नत्याग आंदोलन SP ऑफिससमोर करायला आल्याच्यानंतर शहर पोलीस स्टेशनचे PI Padalkar साहेब यांनी आमचा टेंट पण काढून टाकला आणि मलासुद्धा तिथं जबरदस्ती करून गुन्हा दाखल केला जाईल असं म्हणून त्यांनी परवानगी नाकारली आणि शेवटी म्हणले कलेक्टर ऑफिससमोर बसा. आता मी जिल्हाधिकारी साहेब गोयल साहेबाला भेटलो आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत कळमनुरी पोलीस प्रशासनाच्या कारवाई होत नाही, तोपर्यंत मी माझं अन्नत्याग आंदोलन आज 7 एप्रिलपासून कलेक्टर ऑफिससमोर चालू केलेलं आहे. वकील बांधवांना आणि जनतेला माझी विनंती आहे की जे काही माझ्या विरोधामध्ये आणि जे प्रत्येक ठिकाणी पोलीस जे काही अत्याचार करायलेली आहे, त्याच्याविरुद्ध आवाज बुलंद करण्यासाठी आपण सुद्धा कलेक्टर ऑफिसवर माझ्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहू.